वर्धा जिल्ह्यातील बोरगाव मेघेमधील वार्ड क्रमांक एक मधील गिट्टी खदान परिसरात अनेक वर्षांपासून घरे बांधून नागरिक राहत आहेत. यात सुमारे एक हजार पाचशे कुटुंबांचा समावेश आहे. या नागरिकांनी स्थायी पट्टे देण्याची मागणी अनेकदा निवेदन आणि अर्जाच्या माध्यमातून शासन दरबारी केली, मात्र त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले. यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला.
बोरगाव मेघे येथील गिट्टी खदान परिसरात पंचवीस वर्षापासून वास्तव्यात राहणाऱ्या नागरिकांना अजून प्रशासनाने जमिनीचे पट्टे वाटत नाही वाटप नाही केले. त्यांना प्रशासनाला वारंवार निवेदने, विनंत्या करण्यात आल्या, परंतु प्रशासनाने त्यां त्यांची कुठलीही दखल नाही घेतली. त्यामुळे महाराष्ट्र निर्माण सेनेकडून हा एक मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाला जर आम्हाला न्याय न मिळाला तर महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे जिल्हाभर मनसेतर्फे मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल.